तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण झालेला जिल्हा न्यायालय भरतीचा पेपर कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासला आपला सर्वांना सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच मी आपल्या सर्वांसाठी सांगू इच्छितो की 440 नाही आता 70 झालेले आहेत. 470 पेजेसचे एक PDF तयार केलेली आहे. हे PDF जे आहे विद्यार्थ्यांनो, TCSच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत संभाव्य असणारे आहे आणि हे TCSचे अतिशय संभाव्य असणारे 470 पेजेसचे PDF जे आहे विद्यार्थ्यांनो, आपल्याला 149 म्हणजेच 149मध्ये मी देत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे की जो आपल्याला स्क्रीनवर मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करा, केल्याच्यानंतर QR code दिला जाईल आणि 149 जशी पेमेंट होईल हे 470 पेजेसचे PDF आपल्याला लगेच आपल्याला मोबाईलवर दिले, सॉरी ईमेलवर दिले जाईल. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. बॅकग्राऊंडमध्ये वॉइस आली तर मला माफ करा, कारण थोडीशी मला येत आहे त्या कारणास्तव. सर्वात पहिला क्वेश्चन्स पाहूया. क्वेश्चन्स असा आहे विद्यार्थ्यांनो की जो कच्चा आंबा असतो त्या आंब्यामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. जो कच्चा आंबा असतो त्यामध्ये पर्यायामध्ये आहेत सायट्रिक, टार्टरिक, मेलिक किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. टार्टरिक ॲसिड जे असते विद्यार्थ्यांनो, कच्च्या आंब्यामध्ये प्रामुख्याने पाहावयास मिळणारे एक ॲसिड आहे. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी सोमवृक्ष कोणत्या वेदात निर्माण झाला आहे किंवा कोणत्या वेदामध्ये त्यांचा उल्लेख केलेला आहे ते विचारलेलं आहे. जो पेय आहे सोमवृक्षापासून तयार केलेले जात असते, तर याचा जो उल्लेख आहे कोणत्या वेदात झालेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये 3 वेद दिलेले आहेत, यजुर्वेद, अथर्ववेद, ऋग्वेद किंवा सामवेद. या ठिकाणी 4 दिलेली आहेत. तर ऑप्शन्स क्रमांक 3 या ठिकाणी योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. ऋग्वेदामध्ये जे आहे सोमवृक्षाचा ज्याच्यापासून जे पेय तयार केलेले जात असते वृक्षाचा उल्लेख आपल्याला झालेला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी भारतातील राष्ट्रपती पदाचा जो कार्यकाल आहे किती वर्षाचा असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. हा जो क्वेश्चन्स आहे 470 पेजेसच्या PDFमध्ये अवेलेबल आहे. जसेच्या तसे विद्यार्थ्यांनो आपल्या PDFचे क्वेश्चन्स खूप सारे एक्झाममध्ये येत आहेत. तर व्यक्ती आहेत राष्ट्रपती, यांच्या पदाचा कार्यकाल आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शन्समध्ये 5 वर्षे, 4 वर्षे, 3 किंवा 6. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. राष्ट्रपती पदाचा जो कार्यकाल आहे तो 5 वर्षाचा आपल्याला पाहावयास मिळतो. घेऊया पुढचा प्रश्न. बॅकग्राऊंडमध्ये वॉइस येत आहे थोडीशी, माफ करा त्या कारणास्तव. तर असा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो की जो कबड्डीचा विश्वचषक आहे तो सर्वात पहिला म्हणजे कधीपासून कबड्डीचा विश्वचषक सुरू झालेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. असा प्रश्न आहे. कबड्डीवरती कालच्या एक्झाममध्येही क्वेश्चन्स आलेले होते, म्हणजे एक क्वेश्चन्स आलेला होता. ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच कबड्डीचा विश्वचषक कधीपासून सुरुवात झाला तर पाहूया कधीपासून झालेला आहे. घेऊया या ठिकाणी ऑप्शन्समध्ये काय काय आहे ते.
ऑप्शन्समध्ये आपल्याला दिसून येते विद्यार्थ्यांनो 2003, 2004, 2005 किंवा 2001. तर ऑप्शन्स क्रमांक 2 आणि 2 म्हणजेच 2004 पासून जे आहे कबड्डी विश्वचषकाचा जो आहे सुरुवात झालेला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. सर्वात जुना वेद खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. वेदावर हा दुसरा प्रश्न आहे आजच्या एक्झाममध्ये आणि या प्रश्नामध्ये विचारलेला आहे की सर्वात जुना वेद खालील दिलेल्या पर्यायापैकी तो कोणता आहे. आणि पर्यायामध्ये जसे की पहिले आपण पूर्वीही 4 हे पर्याय पाहिलेले आहेत, इतर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहणार आहे. ऋग्वेद हा जो वेद आहे विद्यार्थ्यांनो इतरांपेक्षा सर्वात जुना असलेला वेद आपल्याला पाहावयास मिळतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की निखालस या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे. मराठी व्याकरणाचा क्वेश्चन्स आहे आणि क्वेश्चन्समध्ये निखालस हा शब्द दिलेला आहे, शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. पर्यायामध्ये आपल्याला 3 पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी पर्यायामध्ये एक शुद्ध आहे, निर्भेळ, स्पष्ट किंवा वरीलपैकी सर्व. तर हा जो निखालस शब्द आहे, निखालस शब्दाचा समानार्थी शब्द ऑप्शन्स क्रमांक 4 आणि 4 म्हणजेच वरीलपैकी सर्वच, आणि वरीलपैकी सर्वच म्हणजे शुद्ध, निर्भेळ, स्पष्ट हे सर्व निखालस शब्दाचे समानार्थी शब्द असलेले या ठिकाणी घेतलेले आहेत. आता एक्झाममध्ये विद्यार्थ्यांनो यापैकी कुठला एक शब्द दाखवलेला असेल आणि इतर पर्याय असतील, परंतु जे सर्वच निखालस शब्दाचे समानार्थी आहेत ते मी व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. दुसरा हा जो शब्द आहे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित असलेला आहे. शब्द या ठिकाणी पाहून घ्या की DOOSRA, दुसरा हा जो शब्द आहे कोणत्या खेळाशी संबंधित आहे. खेळामध्ये कोणते दिलेले आहेत तर कबड्डी आहे, क्रिकेट आहे, हॉकी आहे किंवा चेस आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य राहील. क्रिकेट खेळाशी दुसरा हा शब्द जो आहे संबंधित असलेला एक शब्द पाहावयास मिळतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, वज्जीची राजधानी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाची? वज्जीची राजधानी कोणती आहे? ऑप्शन्समध्ये राजगृह, वैशाली, मगध किंवा पाटलीपुत्र. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील विद्यार्थ्यांनो. वैशाली ही जी आहे वज्जीची राजधानी असलेले एक ठिकाण आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पाहूया, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो? संविधानाने कोणाकडे दिलेला आहे राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा अधिकार? आणि या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहेत विद्यार्थ्यांनो पंतप्रधान, राज्यपाल, संसद किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. 3 म्हणजेच या ठिकाणी संसद यांच्याकडे जो आहे राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे राज्यघटनेमार्फत. आता राष्ट्रपतीविषयी थोडीशी माहिती घेऊया. राष्ट्रपती पदाचा जो कार्यकाल असतो तो 5 वर्षाचा असतो आणि यांच्या वयाची जी पदाची पात्रता असते ती 35 वर्षाची असते आणि यांना जो आहे बडतर्फ करण्यासाठी महाभियोग प्रक्रिया चालवली जात असते आणि महाभियोग प्रक्रियेद्वारे यांना बडतर्फ केले जाते. कोणत्या कारणास्तव, तर घटनेचे उल्लंघन केले का असल्या कारणास्तव विद्यार्थ्यांनो. आणि तसेच राष्ट्रपतींना शपथ देण्याचे कार्य जे आहे ते कोण करते, तर आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतात ते राष्ट्रपती यांना शपथ देत असतात विद्यार्थ्यांनो. आणि तसेच यांना मानवंदना स्वीकारण्याचा जो अधिकार आहे तो कोणत्या दिवशी असतो, तर 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन जो आहे राष्ट्रपती यांना मानवंदना स्वीकारण्याचा अधिकार राज्यघटनेने दिलेला आहे. आणि सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत, तर सध्याचे राष्ट्रपती विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी द्रौपदी मुर्मू यांनी सध्याच्या राष्ट्रपतीपदी विराजमान झालेल्या आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, आर्टिकल 121 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. आता या ठिकाणी हा थोडासा अवघड क्वेश्चन होता एक्झाममध्ये आलेला. 121 हे जे आर्टिकल आहे खालील पर्यायापैकी कशाशी संबंधित आहे? पर्यायामध्ये काय आहे, मूलभूत कर्तव्य किंवा संसदेत मुक्त भाषण करण्यास प्रतिबंध किंवा मूलभूत अधिकार. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील विद्यार्थ्यांनो. संसदेमध्ये मुक्त भाषणास प्रतिबंध लावण्यात आलेला आहे आर्टिकल किंवा कलम 121 नुसार. आणि प्रतिबंध म्हणजेच कोणाशी, तर देशामध्ये जे सर्वोच्च न्यायालय आहेत किंवा सर्वोच्च न्यायालय आहे आणि इतर जे उच्च न्यायालय आहेत या न्यायालयातील न्यायाधीशाविषयी संसदेमध्ये आपण कुठल्याही प्रकारचे जे आहे भाषण करू शकत नाही, यांच्यावर प्रतिबंध लावण्यात आलेला आहे की कोणीही करू शकणार नाही असे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की या ठिकाणी आर्टिकल 142 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे. आता या ठिकाणी पूर्वी होते 121, आता 142 हे आर्टिकल विचारलेले आहे. क्वेश्चन्स थोडेसे हार्ड होते आणि पर्यायामध्ये दिलेलं आहे की विवेकाधिकार प्रदान तसेच मूलभूत कर्तव्य, संसदेत मुक्त भाषणास प्रतिबंध हा तर नाहीच आहे किंवा मूलभूत अधिकार. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर एक योग्य राहणार आहे. आर्टिकल 142 किंवा कलम 142 नुसार जो आहे विवेकाधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत कोणाला, तर जे देशाचे आपले विद्यार्थ्यांनो सर्वोच्च न्यायालय आहे या न्यायालयाला जे आहे हे अधिकार म्हणजेच विवेकाधिकार प्रदान करण्यात आलेला आहे आर्टिकल 142 नुसार. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांनाच आवडली आहे. आवडली असेल तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. आणि तसेच आपल्यासाठी 470 पेजेसचे जे PDF तयार केलेले आहेत, हे जे PDF आहे TCSच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत संभाव्य आहे आणि हे आपल्याला 149 म्हणजेच 149मध्ये मी देत आहे. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे व्हॉट्सअप करा, केल्याच्यानंतर QR code दिला जाईल. जसेही 149चे पेमेंट होईल, जे PDF आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी ईमेलवर लगेच देण्यात येईल, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे आणि सबस्क्राईब लगेच चॅनल करून घ्या. मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.